रुग्णालय ओपन करून ते चांगला उपक्रम राबवता, काय सांगाल त्याबद्दल?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष काम करत असताना, शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सातत्याने जाणवलं गेलं का बाबा इथे उपचाराची व्यवस्था नाही आहे. इथल्या आमच्या रुग्णांना कोल्हापूरला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं. अनेक रुग्ण गेल्या 2-3 वर्षाच्या मेडिकल कॅम्पमधून झडपोलीला नेऊन आपल्या पालघर जिल्ह्यातील भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयात बरं करण्यात आलं. का ज्यांच्याकडे 2-2, 3-3 लाख रुपये बिल भरायला नाही आहेत असे समाज बांधवांना उपचाराअभावी मृत्यू होतोय. तर अशा वेळेस या जिल्ह्यामध्ये एक चांगलं रुग्णालय असावं. पहिल्यांदा आम्ही शासनामार्फत प्रयत्न केले का इथल्या सिव्हिल रुग्णालय आणि मेडिकल कॉलेजला जास्तीत जास्त स्टाफ मिळावा, परंतु सरकारी धोरणांमध्ये आम्ही प्रयत्न करूनही स्टाफ काय आला नाही. मग त्यांच्या मागे लागण्यापेक्षा आपण आपलं रुग्णालय असलं पाहिजे. ते जागा बघत होतो, त्याच वेळेस इथे डॉक्टरांच्या कृपेने आपल्याला सुसज्ज जागा मिळाली. त्यामुळे इथे येत्या परवाला 1 तारखेला सकाळी 10 वाजता रुग्णालयाचं मोफत रुग्णालय भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचा शुभारंभ आपण करत आहोत.